तर मंडळी बघा, इथं आपण चिर्लेकर मसाला चिर्लेकर मसाला इथं आलेलो आपण. इथं बघा खास बक्षीस पण आहे इथं, L E D L E D T V. Khopta गाव, खोपटे गावामध्ये आहे ह्यो. साडी पण आहे बघा, महिलांसाठी ऑफर आहे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकोली युट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आज मावराला नाही आलो. आज मसाला मसाला काय कैसं तयार होतं आणि मसाला कुठं भेटतात आपल्या उरण उरणमध्ये, उरण विभागामध्ये, तिथं आपण आलो. तर मसाल्याचं दुकान आहे बघा इथं, शॉप आहे, तिथं आलो. खोपट्याला आहे शॉप. तर ते दादा आहेत दोघ जण, मसाला हे करतात, ते बनवतात, ते त्यांच्याशी आपण बोलून घेऊ. सर्व क्वांटिटीमध्ये मसाला आहे बघा इथं. आता त्यांच्याजवळ जाऊ आपण. हे बघा आपलं दोन दादा आहे तिथं, यांच्या शॉपवर आलो ना आपण व्हिडिओ बनवासाठी. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव आशिष संतोष चिर्लेकर.
आशिष संतोष चिर्लेकर. तुमचं दादा?
भानुशाली.
अच्छा, तर दादांचं शॉप आहे. दादा किती वर्ष झाली तुम्ही शॉप ओपन केलेला?
आमची ही तिसरी पिढी आहे मसाल्यामध्ये.
तीस तिसरी पिढी. अच्छा.
हा, आता आम्ही गेल्या वर्षापासून, पहिले कसं आम्ही फक्त मसाला दळून द्यायचो लोकांचा. चिरनेरला आमचं पहिले जुनं दुकान आहे, शॉप आहे. आता खोपट्याला पण चार वर्षापूर्वी टाकलेलं आहे. म्हणजे गेल्या वर्षापासून आपण इकडे मिरच्यांचं पण दुकान होलसेलमध्ये चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येकाची क्वालिटी.
तर मंडळी बघा इथं मिरच्या आहेत, या प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. पहिला मिरच्या दाखवते तुम्हाला, नंतर त्यांची नावं काय आहेत ती दादा सांगतील आपल्याला, नावं काय आहेत त्यांची. बघा प्रत्येक प्रकार प्रकारच्या मिरच्या आहेत इथं, सुकवलेल्या मिरच्या आहेत. बघा, याच्यापासून मसाला तयार होत आहे. बघा मिरच्या मिरच्या या साईडला पण आहेत, या पण वेगवेगळ्याच प्रकारच्या आहेत का सर्व?
सर्व वेगवेगळ्या प्रकार आहे.
अच्छा, सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत बघा इथं.
हे तिखट मध्ये आहे सर्व तिन्ही.
हा, हे तिकडे यांची आता माहिती घेऊ आपण त्यांच्याकडून.
हे संके हे संकेश्वरी आहे.
हे बघा, तर मिरच्यांची नावं काय आहेत ना मला नाही माहिती, ते दादा दादा सांगतील आपल्याला काय काय नाव.
बघा,
ही मिरचीचं काय नाव आहे दादा?
याचं नाव संकेश्वरी आहे.
हा, अच्छा,
हे एकशे साठ रुपये किलो आहे.
ये ही एकशे साठ रुपये किलो मिरची आहे का?
किलो हा. सर्व इकडे रायगड मध्ये सर्वात स्वस्त आपला मिरची आहे.
अच्छा अच्छा, हा,
हे पोयनाड, कलवा, उरण आणि मार्केट एपीएमसी सर्वापेक्षा स्वस्त आपला मिरची आहे. पूर्ण गॅरंटी आणि क्वालिटी बघा तुम्ही.
अच्छा अच्छा, हा,
हे एकशे साठ रुपये किलो संकेश्वरी आहे. याला म्हणतात पांडी. हे थोडी तिखट असते.
पांडी तिखट असते का?
याचा भाव आहे एकशे साठ रुपये. हे थोडी जाम तिखट असते, थोडी जास्ती तिखट असते.
अच्छा
याचा भाव आहे एकशे ऐंशी रुपये. याच्यामध्ये दोन क्वालिटी आहे, एकशे ऐंशी वाली आहे, दोनशे वाली आहे.
अच्छा,
आणि सर्वात जास्ती येऊ चालते.
हे बघा, याच्या नाव आहे बेट.
तर ही मिरची फेमस आहे का इथं?
बघा, सर्वात जास्ती हे चालते.
अच्छा.
हे बघा, याचा कलर मेन आहे ना, उन्हामध्ये बघा याचा कलर बघा, एकदम लाल आहे.
हा.
ते एकशे साठ रुपये किलो येणार.
अच्छा अच्छा ही एकशे साठ रुपये किलो का?
ही एकशे साठ आहे. याला बेडकी म्हणतात. ही ओरिजिनल बेडकी आहे.
बेडकी.
दुसरी थोडी कमी मध्ये आहे, ही एकशे चाळीस रुपये किलो आहे.
ही एकशे चाळीस काय?
हा, हे थोडी कमी मध्ये आहे.
हा.
आणि दुसरा याच्यामध्ये अजून एक आहे, हे वाली बघा, हे याला एनिगरी म्हणतात.
अच्छा.
हे दोनशे रुपये किलो आहे.
ही दोनशे रुपये किलो.
हो. आणि दुसरी आहे जाडी शिमला टाईपची असते, हे तीनशे रुपये किलो आहे, तीनशे.
हा, ही शिमला टाईप. ही तीनशे रुपये किलो.
आणि दुसरी एक कलरची आहे, एक काश्मीरी आहे.
काश्मीरी.
काश्मीरी हे पण दोनशे ऐंशी पासून सुरुवात आहे, साडेतीनशे परत आहे. हो.
साडेतीनशे पर्यंत. अच्छा.
दुसरा हे मसाला बघा, बघा क्वालिटी बघा खाली.
हे बघा शॉप. तर मिरच्यांचा भाव बघितला ना तुम्ही, मिरच्या सर्व क्वालिटीमध्ये मी मिर मध्ये आहेत, त्या मिरच्या तुम्हाला भेटतील इथं, सर्व प्रकारच्या मिरच्या भेटून जातील. तर आता तर आता गरम मसालात ना त्यांची क्वालिटी बघून घेऊ आपण. मिरच्या बघितल्या आता गरम मसाला बघून घेऊ. बघा आता दुकानामध्ये आलो ना आपण, हे गरम मसाला काय?
हे सगळे गरम मसाला.
हा, हे सर्वात ना ते गरम मसाले आहेत बघा, सर्व प्रकार प्रकारचा. यांची नावं काय आहेत ती त्यांच्याकडून आपण बघून घेऊ. आणि भाव पण यांचा कसा आहे तो पण बघू. यांची बघा मसाला जवळ जवळात ना त्यांची सर्व यांची नावं आहेत बघा इथं. हे आवरा मसाला अवेलेबल आहे तिथं, काढून दाखवा ना आता. तर ही गरम मसाला आहेत बघा इथं, ते आता दादा सर्व नावं सांगतील.
याच्या नाव जावेत्री आहे.
हा जा.
क्वालिटी बघा, हे बाद्यान फुल आहे, याच्या क्वालिटी बघा. ही हिरवी वेलची आहे, याची क्वालिटी बघा. हे कालामरी आहे, याची क्वालिटी बघा. ही हिंगाचा खडा आहे, हे दालचिनी आहे.
दालचिनी.
हा
अजून असे चोवीस प्रकार आहे.
हा
नागकेसर, कबाब चिनी, लवंग, त्रिफला, सर्वांची क्वालिटी बघा. आमच्या मेन आहे ना जे उद्देश क्वालिटी आहे.
हा
हे दगड फूल आहे, जिरा आहे, हे मसाला वेलची आहे, खसखस आहे, दुसरा सुंठ भेटणार, कसुरी मेथी भेटणार,
हो.
अच्छा.
तेजपत्ता बी, सर्व क्वालिटी चांगली भेटणार तुम्हाला.
आपला जो गरम मसाला आहे ना, आपण सर्व डायरेक्ट केरलावरून मागवतो. केरलाचं क्वालिटी कशी टॉप क्वालिटी असते. इकडचं कसं बाकी गरम मसाला तेल काढलेलं असतं, ते लोक स्वस्तात विकून टाकतात. आपलं नाही, तर वर्षाचा आपला गरम मसाला असतो, लाल मसाला असतो, तो कसा टिकला पाहिजे आणि वास आला पाहिजे. जर गरम मसाल्याची क्वालिटी चांगली असेल तर तुमच्या मसाल्याला ना चव लागणार ना धड लागणार. मग असा टाकला की नाही काय उपयोग नाही होते मसाल्याचा. ते वापरायचा तर चांगला वापरायचा. तुम्ही आमच्याकडे आलो ना, तुम्हाला एक नंबर क्वालिटी भेटेल आणि टेस्ट भेटेल. रेटमध्ये तर आमच्या समोर कोण उभंच राहणार नाही, असे आम्ही रेट देतो.
तर बघा आता या साईडला पण बनवली, आता या साईडला आलो. तर दादा तुम्ही ते डेखा मोरलेल्या मिरच्या आहेत त्या पण विकताव का?
हो, त्या विकतो. का माहिती आहे?
अच्छा,
कारण कारण काही आता भरपूर महिला काही सर्व्हिसला जातात, काही काहींना डेकं मोरायला जमत नाही, त्यांच्या घरी काही इश्यू असतं, पण त्यांच्यासाठी आम्ही या डेकं मोरलेल्या पण मिरच्या ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यांची पण एकदम लाल लाल क्वालिटी आहे.
हा क्वालिटी तर बघा.
काही काहींना जर जमत नसेल तर आम्ही मसाला इथे रेडी पण त्यांच्यासाठी करून देतो. दोन दिवस लागतात, काही मिरच्या तोडायला लागतात, भाजायला लागतात, पूर्णपणे पूर्ण प्रोसेस आम्ही करतो. त्याचे काय थोडेफार चार्जेस असतात ना, ते आम्ही घेतो, पण मसाला रेडी करून तुम्हाला घरपोच पण पोहोचवून देऊ शकतो. आणि क्वालिटीमध्ये तुम्ही टेन्शन घेऊ नका की आम्ही नाही तर तुमचा आमचा मसाला व्यवस्थित बनेल की नाही, त्याबद्दल बेफिकर, कारण या धंद्यामध्ये आम्ही तीस वर्षापासून आहोत, त्यामुळे आम्ही विश्वासाने हे जग जिंकलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास राहा आणि हे बिंदास कमी क्वालिटी बनवून देऊ तुम्हाला.
अच्छा, हे बघा डेख मोरलेल्या मिरच्या बघा एकदम भारी दिसतात. प्रत्येक क्वालिटी मध्ये आहेत त्या, मोठ्या छोट्या सर्व क्वालिटी मध्ये आहेत. सर्व तुम्हाला भेटून जातील इथं. बघा, त्या म्हणजे स्वस्त रेट मध्ये भेटून जातील. हे बघा पूर्ण हेच आहे त्यांचं गोडाऊनच आहे बघा. आणि मिरची पण एकदम जबरदस्त दिसते आणि स्वस्त क्वालिटी मध्ये आहे.
आपला मसाला तुम्ही रेडीमेड मसाला पण बनवून देतो.
आणि इथं रेडीमेड मसाला पण भेटल. हे बघा आगरी कोली स्पेशल मसाला आहे. त्याचं किती प्राइस?
हा तुम्हाला आठ तुझ्यासाठी, तुझ्या सबस्क्रायबरसाठी हा आठशे रुपयामध्ये आम्ही होम डिलिव्हरी करून देऊ.
अच्छा,
याची एक असं वैशिष्ट्य आहे, जर हा कोणी मसाला खाला तर परत दुसरा कोणाचा मसाला खाणार नाही, एवढी त्याची टेस्टी लागतं. आणि आम्ही स्वतः त्याची काळजी घेतो, एकदम क्वालिटी. हा पूर्ण गरम मसाला हाच क्वालिटीचा वापरतो, असं नाही की आमच्या मसाल्यासाठी कुठला पण साधा क्वालिटीचा वापरतो.
हा अच्छा,
कारण आमचे कस्टमरचे रिव्ह्यू बघाल ना तर तुम्ही तुम्हाला विश्वास बसेल की काय त्यांची क्वालिटी आहे ते. आणि हा पूर्ण मसाला बनवताना आम्ही गरम करतो, गरम आपला टोटल गरम मसाला मिरच्या सुकत लावतो, नंतर ते दोन तीन दिवसात मसाला बनवतो. असं नाही की काही पण द्यायचं म्हणून बनवलं. आणि आपल्याकडे लग्नाची हळद नवरा नवरीला लावते ना आपल्या हळदीला, ती पण हळद भेटते एकदम थंडगार.
हा हा
तुम्हाला लावलं तर असं वाटतं की थंडी उन्हात जाऊन बसू की काय, एवढी थंडी वाजते, एकदम क्लास, तुम्हाला झोमणार नाही. तुमच्या लग्नासाठी एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे आपल्याकडे
अच्छा. तर इथं बघा सर्व मसाला तयार केलेला आहे ते इथं ठेवलं. हे बघा पीस म्हणजे मच्छी मसाला आहे, इथं चिकन आहे, इथं मटन आहे, इथं गरम मसाला आहे. ह्यो कुठला आहे?
हे गरम
सुपर, हा सुपर गरम मसाला आहे आपण बघा.
गरम मसाला.
याची पण आपण माहिती घेऊ दादांकडून. हे बघा
मित्रा, हा जर मसाला वापरला ना तुम्ही मावऱ्याला, तर मावरा दोन एक ताट खाणार दोन ताट खाईल, एक भाकरी खाणार दोन भाकरी खाईल, याची गॅरंटी आमची. एकदम तंदुरी सारखी मच्छी लागायला सुरुवात होते लगेच.
बघा याची प्राइस काय आहे?
ही तुम्हाला दोनशे रुपयाला पडेल जाईल पाऊच.
दोनशेला काय?
हा
हे बघा दोनशे रुपयाला यो मसाल्याचं पॅकेट आहे.
दोनशे ग्राम आहे.
दोनशे ग्राम आहे का?
दोनशे ग्रॅम. हा
दोनशे ग्राम मसाला दोनशे रुपयाला. आणि अच्छा,
हे कुठला पण सेम भाव आहे.
सगळं एकच रेट आहे.
सर्व सेमच आहे का?
हो, दोनशे रुपयाला
सर्वांची सेमच प्राइस आहे दोनशे रुपये. दोनशे ग्राम आहे का तो?
दोनशे ग्राम ना,
दोनशे ग्राम मसाला दोनशे रुपयामध्ये. आणि मसाला बघा, मच्छी मसाला आहे, क्वालिटी भारी आहे.
मेन क्वालिटी एकदम सुपर.
हा
एकदम quality super, hundred percent original आहे. आणि तुम्ही हा खाला तर सर्व एव्हरेस्ट बिवरेस्ट
आणि तुम्हाला नाही आवडला ना तो तुम्ही प- परत देणार तर खाली पॅकेट घेऊन या, तुम्हाला पैसे परत पू- पूर्ण देणार.
अच्छा, बघा नाही आवडला नाही तर रिटर्न पण घेऊन येऊ शकता.
रिटर्न पण घेऊन या, बिंदास घेऊ, त्याची गॅरंटी.
रिटर्न घेते.
<laughs> बघा,
ना आवडणार नाही असं होणारच नाही.
खाली खाली रॅपर घेऊन या, आम्ही पैसे देऊन टाकतो.
म्हणजे भरपूर तीन पिढ्या त्यांच्या झालेल्या आहेत इथून, इथले म्हणजे शॉप चालवतात. तर मसाला तर सांगायला लागणारच नाही, एवढा भारी असेल बघा.
क्वालिटी मस्त वाटते.
हा क्वालिटी आहे सर्व, याच्यापासून तयार करतात मसाला बघा सर्व आहे इथं. हा पण आहे. याचं किती बोललो? आठशे काही?
आठशे रुपये किलो, एक किलोचं, एक किलोचं
यो का ते एक किलो आहे का?
हे अर्धा किलो
जो अर्धा किलो आहे, एक किलोचं आठशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये.
अर्धा किलो आहे. आठशे. अच्छा, मग यो अर्धा किलो चारशे रुपयाला. अच्छा,
Free home delivery all over India.
Home delivery पण फ्री आहे तुम्हाला, कुठं पण कुठून पण ऑर्डर करा, होम डिलिव्हरी फ्री. आणि असले दोन यो चारशेला नाही बाकीट, यो यो चारशे रुपये बाकीट,
चारशेला
बाकी एम आर पी पाचशे आहे.
एम आर पी पाचशे आहे.
दुकानवाले पण घेऊन जातात आमच्याकडून, ते लोक साडेचारशे पाचशे मध्ये विकतात.
अच्छा अच्छा, हे बघा शंभर रुपये अजून डिस्काउंट पण आहे याच्यामध्ये, तुम्हाला टोटल चारशे रुपयामध्ये भेटून जाईल. यो चारशे, यो दोन दोनशे रुपये बघा.
दोन दोन मी फक्त एक कुपनचा सांगतो रे.
तर तर मंडळी चला आता मसाल्याची गिरण आहे त्यांची, दादांची मसाल्याची गिरण आहे, ते गिरणीमध्ये जाऊ आपण. चला जर बघा इथं आपण गिरणीमध्ये आलो न, हे गिरणीचं आहे गिरण आहे बघा, पहिला गिरण बघू आपण. इथं मसाला दलाचं काम चालू होते. तर मसाला तुम्ही दुसऱ्यांना असं आता मी मिरच्या घेऊन आलो तर ते पण तुम्ही दलून देता का?
हो हो, ते तर आमचं पहिल्यापासूनचं काम आहे. आम्ही मसाला लगेच दळून देतो. आणि आमचा मसाला एकदम बारीक, आपल्या आग्र्या कोळ्याला कसं एकदम बारीक लागते, जार असला तर काय ते फायदा ना होय, त्या जेवणाची इच्छा ना होय.
अच्छा अच्छा, हा बारीक लागतात नाही पण.
एकदम बारीक बारीक आणि किती दहा ते पंधरा मिनिटात तुमचा मसाला रेडी करून देतो. मग तुम्हाला असं नाही का आलो आणि दिवसभर थांबलो का ठेवून गेलो, असं नाही.
अच्छा,
आला काय तुमचा दहा मिनिटात मसाला रेडी आला, चला काम निपटायला, दुसरा घरात जावायला मोकला.
तर हे पण आता सांगा, म्हणजे एक किलो जर मिरची आणल्या मी तर त्याचा काय रेट असेल?
हा, आपला तीस रुपये किलो मागे आहे प्रति किलो.
तीस रुपये.
आणि आम्ही मसाला तीनदा दळून देतो, म्हणजे एकदा टाकतो डबल आणि तीन वेळा टाकतो मशीनीमध्ये.
अच्छा, म्हणजे तीन वेळा, तीन वेळा टाकतात बघा याच्यामध्ये मसाला.
हा, म्हणजे त्याच्यामुळे ते बारीक होतं.
अच्छा
आणि चिर्लेकर फक्त त्या क्वालिटीसाठीच नाव प्रसिद्ध आहे या उरण पनवेल तालुक्यामध्ये. तुम्ही कोणाला पण विचारा चिर्लेकर मसाला
अच्छा अच्छा, हा तर दादा तुमचं लोकेशन नक्की सांगा ना, हे शॉपचं कुठं आहे तुम्ही आपल्या व्ह्युअर्सला पण, म्हणजे त्यांना आलं तर त्यांना पण समजेल.
आहे.
तसं मी लोकेशन तर देईनच ना, तुमचा नंबर पण ॲड करीन, तर तुम्ही पण सांगा असं.
मग हम्म हे आपलं ना खोपटा गाव आहे, आपल्या अमया कंपनीच्या बाजूला रोडटच आहे. आणि एक आपली चिरनेरमध्ये एक मिल आहे, ती गावात आतमध्ये आहे. आणि आपला दुकान दर मंगळवारी बंद असतो. डेलीचा टायमिंग आपला साडेआठ ते सहा वाजेपर्यंत असतो.
सकाळी साडेआठ ते संध्याकाळी सहा.
सकाळी संध्याकाळी सहा, असा काय नाही बंद कधी नसतो, फक्त मंगळवारी बंद, दिवसभर चालू असतो.
अच्छा, दिवसभर चालू असते. तर तुम्हाला पण येवायचं असेल तर मी स्क्रीनवर दादांचा नंबर पण देईन. आणि खोपटा खोपटा म्हणजे आपले उरणमध्येच आहे.
उरणमध्ये.
अच्छा, ना त्यांचा पहिले अं, त्या ते दुकानावर कोण असतात मग तुमचे?
तिकडं पप्पा बघतात आणि भाऊ असतो बारीक.
पप्पा असतात का? अच्छा, पप्पा आणि भाऊ. आणि इथं तुम्ही असता का?
मी इकडं असतो. हा,
अच्छा अच्छा. तर आता तुमच्या इथं मिरच्या घ्यायला कोण येतील अं, महिला मंडळी, तर त्यांच्यासाठी काही स्कीम बिम आहे का नाही तुमच्याकडं?
नक्कीच आहे. अशी स्कीम कोणच ठेवत नाही कोण मिरच्यावाला. आम्ही गेल्या वर्षीपासूनच ठेवली.
अच्छा
दर पंधरा दिवसाला एक साडी आमच्याकडून लकी ड्रॉ मध्ये फ्री असतो.
अच्छा.
आणि यावर्षी एक आम्ही टीव्ही वाढवली, दोन टीव्ही ठेवल्यात यावर्षी.
बापरे, म्हणजे
एक जानेवारीमध्ये टीव्ही आहे आमच्याकडून फ्री गिफ्ट आणि एक मे मध्ये. त्यामुळे जर तुमचा नंबर लागला तर आम्ही तुम्हाला कॉल करतो आणि साडी देतो. आतापर्यंत आम्ही जवळ पन्नास साड्या वाटलेल्या आहेत लोकांना.
हा काय तर म्हणजे लकी ड्रॉ एक कुपन पण आहे बघा.
हा, यावर्षी टीव्ही पण ठेवलेली आहे. हे बघा, असं लकी ड्रॉ कुपन आहे. हा, याच्यावर नाव टाकतो आणि गावाचं नाव आणि मोबाईल नंबर घेतो फक्त. तर तुमचा नंबर लागला तेव्हा कॉल येईल तुम्हाला.
हे बघा, हे कुपन आहे, याच्यावर टीव्ही पण भेटल जर तुम्हाला लागलं तर, न साडी पण भेटल.
हम्म.
हे बघा, महिला मंडळीसाठी खास ऑफर आहे ही.
हा, पैठणी साडी, पैठणी
अच्छा, पैठणी साडी काय? पैठणी साडी आहे.
ती लागली आहे बघा तिकडे आतमध्ये पडली आहे, बॅग लागली आहे ना.
हे बघा, म्हणजे लवकर लवकर या तर अं, सर्वांनी. हे बघा, क्वालिटी भारी आहे साडीची.
क्वालिटी बघा साडी
टीव्ही पण भेटून जाईल तुम्हाला.
भेटून जाईल.
हा, म्हणजे महिला मंडळींसाठी खास ऑफर आहे इथं. चला, तुमच्यासाठी भारी ऑफर ठेवलेली आहे. नक्की जिथं मसाला घ्यायला या दादांचा शॉप आहे, एकदम फेमस आहे मसाला म्हणजे अं, चिर्लेकर मसाला. चिर्लेकर मसाला चिर्ल्याला पण शॉप आहे त्यांचा, चिरनेरला चिरनेरला पण शॉप आहे आणि खोपट्याला पण शॉप आहे. आणि ऑल टोटल तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री मध्ये भेटून जाईल. सर्व मसाले कुठं कुठून पण ऑर्डर करा, फ्री मध्ये भेटून जाईल. मंगळवार बंद असतं ना फक्त?
फक्त मंगळवारी बंद.
फक्त मंगळवारी बंद असतं आणि ऑल टोटल ऑलमोस्ट चालूच असतं सर्व बाकी सर्व दिवस, सकाळी आठ ते संध्याकाळी सहा पर्यंत. तर बघितलं व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून इथं मसाला उरण पट्ट्यामधले, पनवेल पट्ट्यामधले अं, मराठी माणसाचं शॉप आहे, हा आग्र्याचाच माणूस आहे, म्हणजे आपलाच माणूस आहे.
मराठी आगरी.
तर नक्की या, नक्की विजिट करा दुकान शॉपवर. तर चला भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.